नाही, हे खोट आहे, हे खोट आहे, खोट आहे, हे खोट आहे, हे खोट आहे.
माते, माते, धीर धर माते. अयोध्येच्या महाराणीला अशा प्रकारे धीर सोडणं शोभत नाही माते.
परंतु हे सगळं कशासाठी? कोणी केलं हे सगळं? राज्याभिषेकासाठी तर स्वतः महाराजच उत्कंठित झाले होते. त्यांनी कुलगुरु महर्षी वशिष्ठांना लवकरात लवकर शुभ वेळ काढायला सांगितली होती. मग एका रात्री हे असं दृश्य का बदललं? का? माझ्यापेक्षा कैकेयी तुझ्यावर जास्त माया करते. मग तिने महाराजांना का नाही थांबवलं? का?